हॅलो. ए मी नाही मी नाही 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 अरे नको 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 प्लीज नको.
अगं ये ग, अगं ये, अगं ये ग.
अरे, एवढी भीती वाटते तुला?
अरे नाही नाही, भीती नाही असं, पण मला कसं सवय नाही आहे ना एकदम त्याची.
अगं उतर, काय नाही करत तो.
नको नको नको, तू त्याला आत नाही मम्मी उतरणार.
अगं उतर ग, काही नाही करत, केवढूस आहे तो.
अरे नको यार, नको प्लीज, तू आत नाही प्लीज. गेला गेला. नाही, ॲक्च्युली काय झालं, माझ्या एक शाळेत मैत्रीण होती, तिने कासव पाळलेलं आणि ते कासव तिलाच चावलं. तेव्हापासून मला बाबा प्राण्यांची खूप भीती वाटते. मला असं एकदम हे होतं. नवीन व्यक्ती आली आहे ना, त्यामुळे त्याला असं होतं की कोण आहे काय आहे तो तो आ, आ, पण मला आता नाही भीती नाही वाटत आहे तेवढी, आता काय वाटत नाही मला की तो आला तरी. ए नाही नाही नाही, काय गेला आतमध्ये गेला, पण गेला आत.
ये हात फिरव.
हा उडी नाही ना मारत.
नाही, उडी कसा मारेल?
अरे काय झालं, एकदा माझ्या ऑफिसमध्ये फाईलमधून अशी पाल उडाली, त्यापासून मला कुत्र्यांची जाम भीती वाटते. लावू?
ये, हो ये ये लाव.
नको नको.
अगं ये ग.
काकू आता सवय झाली मला, आता थोडं इंटरॅक्शन झालं ना. उशी उशी मला वाटलं तोच. नको
अगं घे ग.
नको.